नमस्कार STC family. चला सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीवर तुम्ही जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मीत आणि मायाचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झालेला प्रवास आता फायनली त्यांच्या विधिवत लग्नापर्यंत येऊन पोहोचला आहे. मीत आणि मायाचं ग्रँड मॅरेज होणार यात तर तसूभरही शंका नाही, पण ग्रँड मॅरेजपर्यंतचा प्रवास सुरळीत पार पडला पाहिजे आणि काही विघ्न यायला नकोत म्हणजे झालं. आणि आता काय आणि कसं कसं होणार यासाठी पुढील भाग नक्की ऐका. या लव्ह स्टोरीचे पुढचे एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या जिव्हाळ्याच्या लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 111वा भाग. भूमिकामुळे मीत माया काळजीत. कितीही ट्रॅफिक असली तरी रेस्टॉरंट साईटवरून राजाध्यक्षांच्या बंगल्यावर येण्यासाठी जास्तीत जास्त 1 तास वेळ लागला असता, पण भूमिका घरी पोहोचायला 3 तासापेक्षा जास्ती वेळ लागला होता. भूमिका, तू काही लपवत तर नाहीयेस ना? मायाने विचारलं. मी का लपवेन काही? काहीच लपवत नाहीये, भूमिका लगेचच म्हणाली. तिचा इतका फास्ट आलेला रिप्लाय पाहून ती नक्कीच काहीतरी लपवत आहे हे नक्की होतं. पण भूमिकाने स्वतःहून ती गोष्ट आपल्याला सांगावी असं मायाला वाटलं. ठीक आहे, मला फक्त विचारायचं होतं. तू म्हणत आहेस तर मी जास्त विचार करत नाही, माया बोलली. माया, मला खूप झोप येत आहे, आपण उद्या बोलूयात, भूमिका म्हणाली. चालेल, गुड नाईट, आराम कर. मायाने होकारार्थी मान हलवली आणि भूमिकाचा निरोप घेतला.
मायाच्या मनात एक वेगळाच संशय येऊन गेला. भूमिकाचं आजचं वागणं तिला नेहमीसारखं वाटत नव्हतं. तिला जाणवलं की भूमिका काहीतरी लपवत आहे, पण नेमकं काय हे मात्र माया ओळखू शकली नाही. माया बेडरूममध्ये आली आणि बेडवर बसली. मीत स्टडी रूममध्ये होता. मीत स्टडी रूममधून परत आल्यावर त्याच्याशी या विषयावर बोलायचं असं तिने ठरवलं. भूमिका नेमकं काय लपवत आहे हे तिला जाणून घ्यायचं होतं. समजा ती गोष्ट तिच्या आजाराबद्दल असेल तर कोणतीही रिस्क घ्यायची तिची इच्छा नव्हती. ती थोडी विचारात गढून गेली. भूमिकाला काहीतरी सांगायचं नाहीये असं तिला वाटत होतं. कदाचित तिच्याकडे अजून सांगण्यासारखं काहीतरी महत्त्वाचं आहे असा विचार माया करत होती. भूमिकाबद्दल विचार करत माया बेडवर बसली होती. इतक्यात मीत बेडरूममध्ये आला. माया कसल्या तरी गहन विचारात आहे हे त्याला दिसलं. माया, बेडजवळ येत मीत म्हणाला. मायाचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. माया, काय विचार करत आहेस? पळून बिळून जायचा विचार तर नाहीये ना? तिच्या खांद्याला हलवत मीतने हसत विचारलं. मीतच्या धक्क्याने माया भानावर आली. अरे मीत, मी का पळून जाईन? मला तर आयुष्यभर तुझ्या सोबत राहायचंय. भानावर येत माया बोलली आणि तिने हसायचा प्रयत्न केला. मायाच्या चेहऱ्यावरची बेचैनी ओळखायला मीतला जास्ती वेळ लागला नाही. माया, काय विचार करत होतीस? काही टेन्शन आहे का? मीत तिच्या शेजारी बेडवर बसत म्हणाला. कसं सांगू कळत नाहीये मीत, हे भूमिकाबद्दल आहे, माया म्हणाली. भूमिकाबद्दल? काय झालं? काय केलं भूमिकाने? रेस्टॉरंटचं सगळं व्यवस्थित चालू आहे ना? काही घोळ तर घातला नाहीये ना तिने? मीत आश्चर्याने ओरडलाच.
भूमिकाच्या भूतकाळानुसार तिने काहीतरी गडबड केली की काय याबद्दल मीतला संशय येणं साहजिक होतं आणि रेस्टॉरंटच्या कामामध्ये भूमिकामुळे मायाला काही प्रॉब्लेम येऊ नये असं त्याला वाटत होतं. नाही रे मीत, ती कशाला काही घोळ घालेल. ती अतिशय उत्तम आणि मन लावून काम करत आहे. पण मला तिची काळजी वाटते, माया म्हणाली. काळजी? कसली काळजी? क्षणाचाही विलंब न करता मीतने विचारलं. म्हणजे आज तिला रेस्टॉरंटच्या साईटवरून घरी यायला उशीर झाला, पण खरं तर मी ऑफिसमधून आल्यानंतर तिला कॉल केला होता, तेव्हा तिचा नंबर not reachable आला. म्हणून मग मी डिझायनरला कॉल केला, पण डिझायनरला बोलल्यावर मला असं समजलं की भूमिका तिथून निघून जवळपास अर्धा तास झाला आहे, माया बोलली. मीत लक्ष देऊन तिचं बोलणं ऐकत होता, तिला समजून घ्यायचा प्रयत्न करत होता. आणि जेव्हा मी तिला विचारलं की रेस्टॉरंट साईटवरून येण्यासाठी इतका उशीर का झाला, तर तिने ट्रॅफिकचं कारण सांगून माझ्यासोबतचं संभाषण टाळण्याचा प्रयत्न केला, माया म्हणाली. ठीक आहे ना माया, खरंच ट्रॅफिक लागलं असेल, मीतने तिला समजावण्याचा प्रयत्न केला. मीत, कितीही ट्रॅफिक असलं तरी रेस्टॉरंट साईटवरून घरी येण्यासाठी जास्तीत जास्त एका तासापेक्षा जास्ती वेळ लागत नाही. तिला चक्क 3 तासापेक्षा जास्ती वेळ लागला, माया म्हणाली. मीत, भूमिका उशिरा का आली याचं कारण काहीतरी वेगळं आहे असं मला वाटतंय. ती काहीतरी लपवत आहे, माया पुढे बोलली. असू शकतं, पण माया, तुला खरंच असं वाटतं की भूमिका काहीतरी लपवत आहे? मीतने विचारलं. मायाच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. ती बोलली, हो, मला असं वाटतंय. तू तिचा चेहरा बघितला का? ती खूपच थकलेली दिसत होती. जणू तिला शारीरिक त्रास होत आहे. आणि आपल्याला माहीत आहे की तिला फॅटी लिव्हरची समस्या आहे. कदाचित ती डॉक्टरकडे गेली असावी आणि आपल्याला सांगितलं नसेल. माया, तू खूपच चांगली निरीक्षक आहेस. पण असंही असू शकतं ना की तिला काहीतरी खासगी ठेवायचं असेल, आपल्याला सांगायचं नसेल, किंवा कदाचित आपल्यालाच काहीतरी सरप्राईज द्यायचं असेल म्हणून तिने सांगितलं नसेल. असंही असू शकतं ना? मीतने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाला. माया थोडी विचारात पडली. असा विचार तिने केला नव्हता. हो, असं असू शकतं, पण मला भीती वाटते की काहीतरी चुकीचं घडू नये किंवा ती कुठल्या अडचणींमध्ये पडू नये, कारण ती कधीच काही लपवत नाही, माया बोलली. माया, तू काही टेन्शन घेऊ नकोस. कदाचित काही वैयक्तिक कारण असेल. आपण तिला तिची गोष्ट शेअर करण्यासाठी वेळ द्यायला हवा. मीतनी तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, ठीक आहे मीत, तू म्हणतोस तर मी काही विचार करत नाही, पण मला वाटतं की तू एकदा तिच्या डॉक्टरसोबत बोलून घ्यावं. उगाच माझ्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली आहे, तर आपण एकदा बोलून घेतलेलं बरं, माया बोलली. ठीक आहे मॅडम, तुमचा हुकूम सर आखों पे. मी बोलतो तिच्या डॉक्टरसोबत. तिच्या डॉक्टरकडे तिच्या प्रकृतीची चौकशी करतो, म्हणजे झालं, मीत म्हणाला. मायाने मीतच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि मान हलवली. माया, इतक्या विचारांमध्ये हरवून गेलीस. आता थोडा आराम कर आणि मलाही तुझा थोडा वेळ दे, मीत तिच्या जवळ सरकत म्हणाला. माया थोडीशी गंभीर वाटत होती, तर मीत तिला हलकं फुलकं करण्याचा प्रयत्न करत होता. मायानं त्याच्या डोळ्यांमध्ये पाहिलं. मीतचे डोळे आतून तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होते. त्याच्या डोळ्यात पाहून भूमिकाबद्दल तिला आलेलं टेन्शन थोडंसं कमी झालं.
मीत, तुला माहिती आहे का, तू असं माझ्या जवळ येतोस तेव्हा मी नक्की काय करू हेच मला समजत नाही, ती हसत म्हणाली. मीत थोडासा शरारतीपणे हसला आणि तिच्या अजून जवळ सरकला. माया, तुझ्या या गोंधळलेल्या भावनाच मला खूप आवडतात. त्या क्षणांसाठी तर मी जगतो. त्याच्या हातांनी तिचा हात धरत तो म्हणाला. मीत कुठल्या उद्देशाने तिच्या जवळ येत आहे हे तिला समजायला जास्ती वेळ लागला नाही. मीत, तुझ्या या गोष्टींना थोडा ब्रेक द्यायला हवा. आत्ता कुठे लग्नाची तयारी सुरू झाली आहे आणि सगळ्या विधींनंतरच आपल्या नात्याला पुढे घेऊन जायचं आहे, त्याआधी नाही. माया थोडीशी मागे सरकली आणि मिश्किलपणे हसत म्हणाली. ओ हो माया, हे सगळं मीही समजतो, पण या विधींच्या मागे लपणारी ही माया मला जरा जास्तच मोहवते. या काळामध्ये तुझ्याबद्दल मला जास्तीत जवळीक जाणवत आहे, मीत म्हणाला. मीत, मला माहीत आहे की तू माझ्यावर खूप प्रेम करतोस, पण मला वाटतं की आपल्या या नात्याला पूर्णता लग्न आणि सगळ्या विधींनंतरच मिळेल. तोपर्यंत मला थांबायचं आहे आणि म्हणूनच तुला थांबावं लागणार आहे. मायानं थोडं गंभीर होत त्याच्याकडे पाहिलं. आणि तोपर्यंत मी काय करू? तू माझ्या इतकं जवळ असूनही दूर असल्यासारखं का वागतेस? आपल्या दोघांमध्ये असलेली ही दरी मला खूप मोठी भासत आहे. मीत तिच्या डोळ्यात पाहत हळूच म्हणाला. मीत जे बोलत होता तशीच मायाची देखील भावना होती, पण सगळ्या गोष्टी कशा विधिवत झाल्यानंतर पुढचं पाऊल टाकायचं असं तिचं म्हणणं होतं. पण मीतचा केविलवाणा चेहरा पाहून तिला देखील त्याची दया येत होती आणि मनातल्या मनात हसू देखील येत होतं. मीत, एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या गोष्टींसाठी वाट पाहावी लागते त्या गोष्टी अजून जास्त खास होतात. तसंच आपल्या नात्याचं होईल, माया हसत म्हणाली. मीत थोडा हसत तिच्या केसांतून हात फिरवत म्हणाला.
तुला माहिती आहे का माया, तुझं बोलणं ऐकून मी अजूनच मोहात पडलोय. पण जर तू म्हणतेस तर मीही वाट पाहायला तयार आहे. मीत, तुझा हा समजूतदारपणाच तर मला जास्त मोहावणारा आहे. चल आता झोपूयात, कारण उद्यापासून आपल्याला खूप तयारी करायची आहे. मायानं त्याच्या गालावर हलकं चुंबन दिलं आणि म्हणाली, ठीक आहे माया, पण लक्षात ठेव, या वाट पाहण्यामागे माझ्या भावना अजून गडद आणि प्रखर होत जातील. मी तिच्या गालावरून हात फिरवत हलकं हसत म्हणाला. त्याच्या या बोलण्यावर माया थोडीशी लाजली आणि म्हणाली, तुझं हे प्रेम असंच राहू दे, तेच तर मला कायमस्वरूपी हवं आहे. ते दोघं मग एकमेकांकडे पाहत हलकं हसले आणि झोपण्यासाठी तयार झाले. त्यांच्या प्रेमाचा प्रवास अजून सुरू होणार होता आणि त्यांचं पुढचं पाऊल विधीनंतरच असेल हे दोघांनी ठरवलं होतं. पण त्या रात्री त्यांच्या नजरेतून व्यक्त झालेलं प्रेम आणि बांधिलकी त्यांच्या नात्याला अजून गोड बनवत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे ब्रेकफास्ट टेबलवर सर्वजण जमले होते. भूमिका पुन्हा ऑफिसला जाण्यासाठी तयार झाली असल्याचं मायाला दिसलं. मायानं तिच्याकडे निरखून पाहिलं आणि एक हलकंसं स्मित केलं. भूमिकानंही तिला उत्तर दिलं, पण ती थोडी चिंताग्रस्त वाटत होती. मायानं ठरवलं की ती भूमिकाला थेट विचारणार नाही, पण तिला मदतीची गरज असेल तर नक्कीच तिच्या पाठीमागे उभी राहील. भूमिका काय लपवत आहे हे अजूनही एक कोडच होतं. पण माया आणि मीतनं ठरवलं होतं की ते तिला तिची वेळ देतील आणि तिला जज न करता तिच्या सोबत राहतील. सगळ्यांचा ब्रेकफास्ट झाला. माया, मी डायरेक्ट रेस्टॉरंट साईटवर जाते. डिझायनर आज किचनची फिनिशिंग करणार आहे. दुपारपर्यंत मी ऑफिसला येईन. ब्रेकफास्टनंतर लिव्हिंग रूममध्ये येत भूमिका म्हणाली. आणि तुला सुद्धा वेळ भेटला तर तू देखील चक्कर मार. भूमिका पुढे बोलली. तिच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता.
भूमिका, तू थकल्यासारखी वाटत आहेस. तुला आराम करायचा असेल तर तू आज आराम करू शकतेस. मी जाईन साईटवर आज, माया भूमिकाला म्हणाली. इतकं काही नाही, मी ठीक आहे अगं, भूमिका बोलली. बघू, माझे इंटरव्ह्यू घेऊन झाले की येते मी साईटवर, माया म्हणाली. भूमिकाने मायाचा निरोप घेतला आणि घराबाहेर पडली. काही वेळाने मीत आणि माया देखील ऑफिससाठी निघाले. माया तिच्या केबिनमध्ये पोहोचली. ती आज रेस्टॉरंटसाठी मार्केटिंग टीमसाठी इंटरव्ह्यू घेत होती. ऑफिसमध्ये एक प्रेझेंटेबल तरुण मुलगी साक्षी तिच्या समोर बसली होती. माया तिला विचारपूर्वक प्रश्न विचारत होती. मार्केटिंगचे ध्येय, स्ट्रॅटेजी आणि नवीन रेस्टॉरंटसाठी सोशल मीडिया प्रमोशन प्लान कसा बनवायचा याबद्दल. साक्षी आत्मविश्वासाने तिच्या अनुभवाबद्दल बोलत होती. तिच्यासोबत बोलून तिला नक्कीच आपल्या रेस्टॉरंटच्या मार्केटिंग टीममध्ये घ्यायचं याबद्दल मायाच्या मनात शिक्कामोर्तब झाला होता. साक्षीचा इंटरव्ह्यू झाला आणि ती मायाच्या केबिन बाहेर पडली. पुढच्या कॅन्डिडेटचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी माया वाट पाहत होती. इतक्यात बाहेरून दरवाजाची हलकी टकटक झाली. येऊ का? एक खुसखुशीत आवाज आला. माया थोडी आश्चर्यचकित झाली. लीशा मायाच्या केबिनमध्ये आत येत असल्याचं मायाला दिसलं. लीशा आत येताच माया हसली. अरे लीशा, तुला इथे बघून खूप आनंद झाला. आज इथे काय विशेष? लीशा थोडं हसत पुढे आली. माया, मला समजलं की इथे मार्केटिंग टीमसाठी हायरिंग चालू आहे, बरोबर आहे का? असं दिसतंय की तू ऑफिसच्या कामात खूप व्यस्त आहेस. लीशाने विचारलं आणि मायाच्या डेस्क समोरच्या खुर्चीवर बसली. हो, मी मार्केटिंग टीमसाठी इंटरव्ह्यू घेत आहे. रेस्टॉरंटच्या उद्घाटनापूर्वी योग्य व्यक्ती हवी आहे, जी मार्केटिंगच्या गोष्टी हाताळू शकेल. माया थोडी हसत म्हणाली. मग भेटला तुला पाहिजे तसा कॅन्डिडेट? लीशाने विचारलं.
वाटत तर आहे, पण आणखी 2 लोकांचे इंटरव्ह्यू आहेत, त्यावरून ठरवेन, माया बोलली. ठीक आहे. तुला लवकरच चांगला कॅन्डिडेट तुझ्या मार्केटिंग टीमसाठी भेटेल अशी मला खात्री वाटते, लीशा म्हणाली. मायाने तिच्याकडे पाहत स्मितहास्य केलं. तिची ही मैत्रीण तिच्यासाठी किती चांगला विचार करते हे पाहून तिला छान वाटलं. लीशाने काही क्षण विचार केला. गालातल्या गालात हसत तिच्या पर्समधून एक लिफाफा बाहेर काढला आणि मायाच्या डेस्कवर ठेवला. लीशा काय घेऊन आली आहे याबद्दल माया विचारात पडली. हे घे माया, बघ. लिफाफा मायाच्या जवळ सरकवत लीशा म्हणाली. मायाने लिफाफा हातात घेतला आणि उघडला. लिफाफ्याच्या आतमध्ये एक पेज होतं. मायाने ते उघडलं आणि ते पाहून आश्चर्याने तिचे डोळे विस्फारले. लीशाने जॉब ॲप्लिकेशन फॉर्म आणला होता रेस्टॉरंटच्या मार्केटिंग पोझिशनसाठी.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.